आगामी महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या बातम्यांनी आता वेग पकडलाय, कारण थोड्याच वेळात राज ठाकरे नाशिकहून मुंबईत दाखल होणार असून मनसेची युतीची इच्छा मातोश्रीकडे नेणारे मनसे नेते बाळा नांदगावकर राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. काल नांदगावकर यांनी मनसेचा संदेश उद्धव ठाकरे यांना दिला. राज ठाकरे युती करण्यासाठी अनुकूल असून तुमची इच्छा असल्यास राज ठाकरे आपली भेट घेतील असा निरोप दिला गेलाय. शिवाय मनसेकडून कोणतीही अट नसणारे प्रादेशिक अस्मितेसाठी आणि भाजपविरुद्ध मराठी ताकद एकवटण्यासाठी एकत्र यावं यासाठी मनसे आग्रही असल्याचं कळतंय. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. गणेश, मनसेकडनं निरोप दिला गेला तर आहे, मात्र आता शिवसेना मनसेला टाळी देणार का?
हाच एक सवाल आहे आणि ह्या सवालचं उत्तर आता शिवसेनेकडनंच समोर येईल. पण ज्या प्रकारे आता दिवस खूप कमी राहिले आहेत आणि हे काल मनसेचे नेते बाळा नांदगावकर स्वतः मातोश्रीवर जाऊन त्यांनी हा निरोप दिलाय. पण आमच्या सूत्रांनी माहिती दिली की अशा प्रकारची बातचीत किंवा असे निरोप जे आहेत या आधीही मनसेकडनं देण्यात आले होते, पण शिवसेनेकडनं कोणतं उत्तर आलेलं नव्हतं.
हम्म हम्म.
आताही उत्तराची अपेक्षा कमी आहे, पण आता ज्या प्रकारे बाळा नांदगावकर नेत्यांना भेटले आहेत, शिवसेनेच्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंपर्यंत हा निरोप पोहोचवलेला आहे, तर शिवसेनेकडनं जो काही निरोप आहे तो उत्तर आहे, जो उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर ते देतीलच.
हम्म हम्म.
पण आपल्या जो जो निरोप मनसेकडनं शिवसेनेला देण्यात आला त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं की अटींवरती ते कोणतंही युती करायला त्यांना करायची नाहीये.
हम्म हम्म.
जे काय असेल ते बसून बोलतील, जिथे जिथे त्यांना वाटतं की त्यांची जागा आहे किंवा स्ट्रॉंग होल्ड आहे, आपली मनसे बाजू ठेवेल, त्यावर शिवसेनेने उत्तर द्यावं आणि जर कॉम्प्रोमाइज करायचं तर त्यावरती कॉम्प्रोमाइज करायला तयार आहेत. त्याचबरोबर जर शिवसेनेकडनं आणि उद्धव ठाकरे याला त्यांची ते होकार देतात तर स्वतः राज ठाकरे उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर येतील आणि चर्चा करतील असाही निरोप मनसेकडनं देण्यात आलेला आहे.
हम्म हम्म.
अद्याप शिवसेनेकडनं कोणते उत्तर मिळाले नाही, पण दुपारी जी सूत्रांनी माहिती दिली आहे एकच्या सुमारास राज ठाकरे आपल्या नेत्यांना, ज्यामध्ये बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि इतर नेते असतील, त्या सर्व नेत्यांना भेटणार आहेत आणि या बैठकीमध्ये पुढची जी जी वाटचाल आहे त्याबद्दल विचार करण्यात येईल. पण जर युती झाली नाही आणि शिवसेनेने हा प्रस्ताव मंजूर नाही केला का त्यांच्या प्रस्तावावर उत्तर दिले नाही तर मनसे स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये आहे.
हम्म हम्म.
आता प्रश्न आहे की सगळ्यात दोनशे सत्तावीस जागा लढतील का काही जिथे जिथे स्ट्रॉंग होल्ड आहे तिथे लढतील हे पाहावं लागेल. पण जिथं जिथं मनसेला असं वाटतं की त्यांचं स्ट्रॉंग होल्ड आहे किंवा त्यांचा समर्थक आहे, त्यांना समर्थन आहे, तिथली तयारी त्यांनी पूर्णतः जोरात सुरू केलेली आहे.
हम्म.
शक्यता आहे की सर्व जागांवर मनसे लढेल, पण मनसेला अपेक्षा आहे आणि अशी आशा आहे की शिवसेनेकडनं काही उत्तर देत येईल, कारण मनसेने आपला प्रस्ताव ठेवताना किंवा आपली आपला निरोप देताना हे स्पष्ट केलं की प्रादेशिक अस्मिता, त्याचबरोबर जे भाजप विरुद्ध दोघी पक्षांचे सूर आहेत त्याला पाहता ही युती झाली पाहिजे असा हा निरोप होता आणि आता यावर शिवसेनेकडनं उत्तर अपेक्षित आहे.
हम्म हम्म.
पाहावं लागेल की शिवसेनेकडनं काय उत्तर येतं. आज दुपारी शिवसेनेची एक पत्रकार परिषदही आहे, त्यामध्ये बहुधा काही सांगण्यात येईल असेही संकेत आहेत, पण अद्याप शिवसेनेकडनं उत्तर आलेलं नाही आणि मनसेही आता मनसेही जे आहे ते आता आपल्या पार्टीच्या पक्षाच्या तयारीवर लागलेला आहे.
हम्म
उत्तर अपेक्षित आहे, उत्तर आजपर्यंत मिळू शकेल अशी आशा आहे.
निश्चितच. त्यामुळे नेमक्या काय घडामोडी घडतात गणेश, तुझ्याकडनं वेळोवेळी जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.